नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी स्पेशल कव्हर करणार आहे. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की माझ्यासमोर दिव्य मराठीचा पेपर आहे आणि तो अठरा जुलै दोन हजार पंचवीसचा आहे. याच्यामध्ये एक त्यांनी एक खूप सुंदर असा उपक्रम दिलेला आहे की जसं तुम्ही हेडलाईन वाचू शकता की आज आशेचे बीज पेरूया, धरतीला पुन्हा हिरवगार करूया. तर खूप सारे जे पर्यावरणासंदर्भात जे पेपर्स वगैरे जे असतात, वाहिन्या वगैरे असतात, ते मेसेज देतात किंवा मग असे न्यूज देतात आणि त्या पलीकडे तुम्हाला फक्त आव्हान करतात की तुम्ही अशा पद्धतीनं पेरणी करू शकतात बीजांची वगैरे. परंतु कुणीही त्याच्याविषयी जास्त पुढाकार घेत नाही किंवा इन्स्पायरिंग अजून जास्त काही करत नाही. परंतु दिव्य मराठीने एक सुंदर असा उप-, उपक्रम काय केलेला आहे की बघा, तुम्ही उजव्या साईडला तुम्ही बघू शकतात की इथं काही कात्रण आहे जे पेपरसोबत अटॅच झालेले होते. तर याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, या भागामध्ये तुळशीची बीज आहेत जी तुम्ही कागदासह पेरू शकतात. तर इथं त्यांनी एक अटॅचमेंट दिलेला आहे पेपरला आणि तिथं कात्रीचा सिम्बॉलसुद्धा दिलेला आहे. तर त्यांनी प्रत्येक भागामध्ये असा सिम्बॉल देऊन सांगितलेलं आहे की ते तुम्ही कापा आणि ह्या भागामध्ये त्यांनी बीज ठेवलेली आहे. तुम्ही हे बघू शकता, हे जे ब्लॅक वगैरे डॉट वगैरे दिसतात ना असे, तर हे बीज आहे. तर खूप छान असा संदेश यांनी दिलेला आहे आणि सोबत बीजसुद्धा दिलेले आहे. आणि एवढंच नाही, इथं दिव्य मराठी थांबलेली नाही आहे. तुम्हाला इन्स्पायर करण्यासाठी त्यांनी अजून एक प्रोसिजर दिलेली आहे की या पाठीमागे हे जे कात्रणं हे कापायचे आहे तुम्हाला सेपरेट सेपरेट. मी ऑलरेडी कापून ठेवलेली होती आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा मी व्हिडिओ तयार करण्यासाठी परत जॉईन केली होती. तर हे त्यांनी कात्रणं सेपरेट केलेलं आहे आणि याच्या कात्रणाच्या पाठीमागील साईडला त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे की आपल्याला कसं काय करायचं आहे. आणि खूप सारे लोकं काय करतात ना की फक्त वाचतात आणि पेपर वगैरे व ठेवून देतात वाचणं झाल्यानंतर, परंतु पुढे काही प्रोसेस काही करत नाही. परंतु दिव्य मराठीनं तुम्हाला अजून इन्स्पिरेशन भेटण्यासाठी ही प्रोसिजर दिलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी त्यांनी क्यू आर कोड दिलेला आहे की या क्यू आर कोडवरती तुम्ही जे बीज असे कापता आहात आणि एका कुंडीमध्ये लावताय तर त्याचा एक व्हिडिओ शूट करून किंवा फोटो सेशन वगैरे करून तुम्ही ते तुम्ही आम्हाला पाठवा. आणि एवढ्यावरच न थांबता अजून त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुम्ही असं केलं आणि असा व्हिडिओ वगैरे पाठवला तर तुम्हाला बक्षीस म्हणून ते एक टू व्हीलर इलेक्ट्रिकल बाईक जिंकण्याची संधी इथं देत आहे. तुम्ही इकडे बघू शकता की इथे बंपर बक्षीस त्यांनी इथं ठेवलेलं आहे आणि तसंच शंभर स्पर्धकांना एक गिफ्ट व्हाउचर पण ते देणार आहे, गार्डनिंग किट वगैरे त्यांनी सांगितलेले आहे. तर अशा पद्धतीने पद्धतीनं त्यांनी इन्स्पायर केलेलं आहे आणि खूप छान असा उपक्रम दिव्य मराठी यांनी हा केलेला आहे. तर मला हा खूप आवडलेला आहे. सोबतच तुमच्या घरीही असा पेपर आलेला असेल तर तुम्हीही अशा पद्धतीनं पूर्ण प्रोसिजर करून पु-, पुढे जे त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे ती पूर्ण करावी. तर या उपक्रमासाठी दिव्य मराठीला नक्कीच माझ्या तुपे फॅमिलीकडून मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.